इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
ताई, काय सांगाल? तुम्हाला आता घराला तुमच्या धोका झालेला आहे आणि तुम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहात. ही दरड तुमच्या घरासमोर जी कोसळली आहे, घरी तुमचं कदाचित कोसळू शकतं, काय सांगाल?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे, पण वारंवार मी ग्रामपंचायतीला सतत पत्रव्यवहार माझे चालू आहे. ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जाऊन बघू शकताय, तुम्ही त्याची चौकशी करू शकताय की ह्यानी हे पत्रव्यवहार केलेला आहे की नाही जागेबद्दल किंवा ह्या संरक्षण भिंतीबद्दल सांगितलेलं आहे की नाही सदस्यांनी, याची तुम्ही चौकशी करू शकताय. पण कोण बघतात, येतात, कलेक्टर येऊनपासून गेलेले आहेत माझ्या इथे, पण अजूनपर्यंत कोणी त्याची फिर्याद घेतलेली नाही किंवा त्याचं त्या लक्ष हा म्हणून दिलेलं नाही. आज आमची परिस्थिती ही अशी आली, आज आम्ही 5 कुटुंब घरात आहोत, 5 माणसं आहोत आम्ही. आज माझी लहान मुलं आहेत, तेवढी काही मोठी काळजीची नाही आहेत, पण आम्ही काय करायचं हे आम्ही शासनाने आम्हाला सांगायचं.